वीस हजार golden retriever, eight thousand Doberman female. Sir, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास.
फिफ्टीन थाउजंड सांगताय.
नऊ हजार रुपये रेट सांगतो फिमेलचा.
दहा हजार पॉमरेनियन.
पिल्लू आहे, दहा हजार रेट आहे.
ओके. Great Dane.
सहा हजार.
जय महाराष्ट्र मित्रांनो, काय चाललंय? तर हा व्हिडिओ असणार आहे माळेगाव येथील डॉग मार्केटचा दोन हजार सव्वीस. तर या व्हिडिओमध्ये डॉगची प्राईज, ओनरचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचा ॲड्रेस मी सांगितलेला आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया.
प्रवास जर बघितला तर प्रत्येक वेळेस पशुसंवर्धन विभागासाठी आणि पशुधनासाठी अति
आमदार महोदय या बाबतीत प्रयत्न
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सय्यद अझर,
करतील आणि
कुठून आलात आपण?
देगलूर.
ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
दिवसेंदिवस ही माळेगावची यात्रा आणि त्याचं मुख्य
लॅब्राडॉग आहे.
रेट किती सांगताय?
आकर्षण असलेलं पशु
सतरा हजार.
सतरा हजार.
प्रदर्शन
हां, मेल आहे.
मेल आहे, फिमेल आहे?
यामध्ये
अच्छा, पेपर वगैरे आहेत काही?
नाही नाही, विदाऊट पेपर आहे.
वाढ व्हावी.
विदाउट पेपर आहे.
हां.
पुढच्या महिन्यामध्ये एकोणतीस जानेवारीला
काही निगोशिएशन होऊन जाईल कमी जास्त आहे.
हो हो हां.
परळी येथे अखिल भारतीय
सर, आपला नंबर सांगा.
Nine one five six
पशु प्रदर्शन देखील होणार आहे.
हां,
या यात्रेमध्ये पशु प्रदर्शनामध्ये जे
two zero eight one four three.
नंतर कॉन्टॅक्ट केला तर आपल्याकडे
उत्कृष्ट जनावर येतील
हो सर, हो, भेटेल.
भेट भेट भेटून जाईल.
त्यांना तिकडे पाठवण्यात येईल आणि तिथं ते देखील
Okay, thank you sir. प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा कोत्रे.
ओके, कुठून आलात तुम्ही?
मी नांदेडवरून आलो.
ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
गोल्डन रिट्रीवर मेल आहे आपल्याकडे, अठरा महिन्याचा
अच्छा, अठरा महिने एज आहे का? ओके, सेलसाठी काय रेट सांगताय?
सेलसाठी आहे. वीस हजार रुपये निगोशिएबल रेट आहे, कमी जास्त होऊन जाईल.
वीस हजार रुपये. ओके ओके अ, इतर कोणत्या जाती वगैरे अवेलेबल आहेत का आपल्याकडे?
ऑल ब्रीड अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके, अच्छा.
कार्ड आहे माझं, शॉप आहे सिडकोमध्ये.
तर हे कार्ड आहे गाईज, यावरती नंबर सुद्धा आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. Okay, thank you so much. नमस्कार सर, कुठून आलात आपण?
लातूरहून.
ओके, आपलं नाव सांगा.
मोरे विकास अशोक.
ओके, आपण कोणती ब्रीड घेऊन आलात?
अं, पग आणि पामुलीन.
ओके ओके अच्छा, प- पगचा का?
नरचा दहा हजार आहे, मादीचा आठ हजार आहे. हं, पगचा.
आणि दुसरी कोणती ब्रीड घेऊन आलात?
पामुलीन.
अच्छा, त्याचा काय रेट आहे?
ती पाच हजार.
नंबर सांगा.
अं, नऊशे बारा नऊशे तेरा बावन्न बावन्न.
ओके ओके, नंतर कधी कॉन्टॅक्ट केला आपल्या सबस्क्रायबरनी तर मिळून जातील का?
हो सर, मिळून जाईल.
Okay, thank you sir. प्रथम आपलं नाव सांगा.
लक्ष्मण कोंडीबा शेळके, हिप्परगाव खोपदेव.
ओके, आपण कुठून आलात? अच्छा, कोणती जात आणली आपण?
कारवानी आणि अं, पंजाब ग्राउंड.
ओके, हे दोन्ही मेल फिमेल आहेत का?
बहीण भाऊ आहेत, पण दुसऱ्या खोपातले आहेत. पहिल्या खोपातली आहे, दुसऱ्या खोपातली आहे.
अच्छा अच्छा, हे कोणतं कारवान आहे का?
कारवान आहे ती पंचवीस हजार.
काय रेट सांगता याचं? पंचवीस हजार. फिमेल आहे का? ओके, आणि हे
ही का पंजाब ग्राउंड आहे, वीस हजार.
किती रेट किती आहे? बरं सांगा.
चौऱ्याण्णव वीस दहा सदुसष्ट ब्याण्णव.
ओके. हां, ओके, नंतर कधी कॉन्टॅक्ट केला आपल्या सबस्क्रायबरने तर मिळून जाईल.
चालतंय चालतंय.
Okay, thank you sir.
नमस्कार, मी बाळकृष्ण अनंतराव धर्मापुरीकर, नांदेड इथला आहे, ब्रीडर आहे.
आपण कुठ? ओके सर. अच्छा,
माझ्याकडे फॉरेन ब्रीड, इंडियन ब्रीड दोन्हीचं ब्रीडिंग होतं आहे.
ओके.
माझ्याकडे सध्याला पामेरियनची पिल्लं आहेत, बेल्जियम मेलोनीची पिल्लं आहेत, गोल्डन रिट्रेवरची पिल्लं होतील.
ओ नाईस. अच्छा
सोबतच कारवान आणि पश्मी या दोन ब्रीड जातीचं ब्रीडिंग देखील मी करतो.
अच्छा, ओके.
माझ्याकडे दोन्ही जातीची पिल्लं उपलब्ध आहेत.
अच्छा सर, आपला फोन नंबर सांगा.
Double eight zero six double zero six one two zero.
पण
आम्ही आता पामेरियन आणि कारवान घेऊन आलेलो आहोत.
अच्छा
पामेरियनची पंचेचाळीस दिवसाची उश वुलीकोटची पिल्लं आहेत, एकदम टॉप क्वालिटीची पिल्लं आहेत.
अच्छा, ओके.
ट्रिपल कोट ज्याला म्हणतात ते एकदम सुंदर क्वालिटीची पंचेचाळीस दिवसाची पिल्लं आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके, काय रेट सांगताय सर?
अं, हे दहा हजार रुपये एका पिल्लाची किंमत सांगतोय.
मेल फिमेल दोन्ही एकच रेट आहे का?
हा हा मेलच अं, मेलच आहेत, दोन मेल शिल्लक आहेत, बाकी पिल्लं विकल्या गेली.
अच्छा, ओके सर, दुसरी कोणती कारवान ब्रीड आणली आहे का?
कारवान ब्रीड आहे.
ते पण सेलसाठी आहे का?
हा, ते पण सेलसाठी आहे.
ओके,
त्याची एका फिमेलची किंमत वीस हजार रुपये आहे. एक मेल आहे बच्चा, त्याचं पंधरा हजार रुपये किंमत आहे.
अच्छा, दोन्ही ब्रीड पण ओरिजिनल असतील याची फुल गॅरंटी असेल.
हा, शंभर टक्के guarantee.
Okay, thank you sir.
Thank you.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नामदेव ज्ञानोबा कांबळे, गंगाई परगा,
ओके, आपण कुठून आलात? ओके, कोणती जात घेऊन आलात?
कारवान, ग्रेहाऊंड, जानवळ पश्मी.
ओके ओके, अच्छा,
हे कर हे ग्रेहाऊंडची आहे.
ओके. काय किती एज आहे हिची?
ही आठ महिन्याची आहे.
सेलसाठी आहे का?
नाही,
विकण्यासाठी नाही का? ग्रेहाऊंडचा आहे का हा?
नाही नाही कारवानचा आहे.
कारवान आहे का?
बस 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 बस.
कारवान याची काय?
ही कारवानचे पिल्लू आहे, दहा हजार रेट आहे.
ओके, दहा हजार रुपये. मेल आहे का फिमेल आहे?
फिमेल आहे.
ही कोणती ब्रीड आहे?
ही कारवानचा आहे.
ओके, नाव आणि नंबर सांगा.
नामदेव ज्ञानोबा कांबळे, राहणार गंगापरगा, तालुका अहमदपूर, ब्याण्णव बहात्तर झिरो चार तेहतीस अठ्ठ्याऐंशी.
Thank you. आपलं नाव सांगा.
व्यंकटी परमेश्वर केंद्रे, केंद्रेवाडीहून.
ओके, कुठून आलात आपण? अं, कोणती ब्रीड घेऊन आलात?
पामोलीन.
ओके, चार हजार रुपये रेट सांगताय फिमेलचा.
मा फिमेल. हा, फिमेलची चार हजार रुपये सांगतो.
ओके सर, आपला फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौवेचाळीस पंच्याण्णव अठ्ठावन्न.
हं. ओके, दुसरे कोणते इतर ब्रीड वगैरे आहेत का?
नाही नाही सर, एकच आहे, एकच आहे.
फक्त एकच आहे का? आपलं नाव सांगा.
आदित्य नागोराव दगडे, लिमगाव.
ओके, कुठून आलात आपण? ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
लॅब्राडॉर.
सेलसाठी आहे का?
नाही नाही, शोसाठी आणलं.
ओके, शोसाठी घेऊन आलात. काय एज आहे?
दोन वर्ष.
दोन वर्ष. मेल आहे फिमेल आहे?
मेल आहे.
मेल आहे का? स्टड सर्व्हिस अवेलेबल असेल ना? ओके, काय चार्ज घेता?
पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच आठशे चाळीस सातशे छप्पन.
ओके, इतर कोणत्या ब्रीड्स आहेत का आपल्याकडे अवेलेबल?
नाही नाही, फक्त लॅब्राडॉर.
फक्त Labrador. Thank you sir.
Dattatray Vitthal Pawar, माळंगी, चाकूर तालुका, जिल्हा लातूर.
Okay, कुठून आलात आपण? ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
पसमी.
पश्मी आहे का? शोसाठी आणलात.
सोसायटी.
दुसरे इतर जातीचे पिल्ले वगैरे असतील का आपल्याकडे?
हो, राहते.
उत्तम राजाभाऊ गरुड.
कुठून आलात आपण?
आम्ही परभणी पिंगळीहून, समजा परभणीजवळ आमचं दहा किलोमीटर गाव आहे.
ओके, इतर कोणत्या जाती आहेत का आपल्याकडे?
आपल्यापाशी फक्त जर्मन शेफर्ड आहे.
ओके, काय रेट सांगताय?
तिचा रेट सत्तर सात हजार रुपये.
सात हजार रुपये. सर, आपला न फोन नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर पंच्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी.
Okay, thank you sir. अरे नाही, इंटरव्ह्यू. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
अतुल वीरेंद्र रेड्डी, अहमदपूर,
ओके, कुठून आलात आपण? ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
जानवळ पश्मी.
ओके, फक्त शोसाठी घेऊन आले.
साठी नाही, शोसाठी आणलेला
मेल आहे फिमेल आहे?
मेल आहे.
मेल आहे. स्टड सर्व्हिस अवेलेबल असेल ना सर?
आहे पंधरा हजार रुपये मेलला मेटिंगला घेतो.
ओके, फोन नंबर सांगा.
Nine one five double six Four double six double six.
Okay, इतर जाती आहेत का आपल्याकडे?
नाही.
पिल्ले वगैरे भेटतील का याचे?
भेट.
Okay, thank you sir. आपलं नाव सांगा.
जीवन दोंडे रामबटगिरे, राहणार लातूर.
ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात आपण?
मी ग्रेट डेन जातीचा एक डॉग घेऊन आलो.
ओके, शोसाठी आणलाय का आपण?
शोसाठी आणलेलो आहे. आपल्याला इथून त्याचे मीटिंग चालू करायची आहे.
अच्छा.
स्टड अवेलेबलसाठी आपण अवेलेबल ठेवलेला आहे ग्रेट डेन जातीचा मेल आपल्याकडे.
अच्छा, वय किती आहे?
वय त्याचा आता सध्या आहे दहा महिन्याचा. इथून पुढे आपण मीटिंग चालू करणार आहेत. कुणाला जर मीटिंगसाठी जर फिमेल असेल कुणाकडे तर आपल्याकडे मेल अवेलेबल आहे.
चालेल, आपला फोन नंबर सांगा.
नऊशे बावन्न नव्याण्णव सत्याहत्तर तीनशे ऐंशी.
ओके, ही जात आहे की इतर कोणत्या जाती आहेत आपल्याकडे?
आणखीन भरपूर जातीच्या, डॉबरमॅन आहे, रॉटविलर आहे, जर्मन शेपर्ड आहे माझ्याकडे. स्टडसाठी अवेलेबल मेलच आहेत माझ्याकडे पूर्ण.
ओके.
सध्या चाव चावचे पिले आहेत, लॅब्रोडॉगचे पिले आहेत माझ्याकडे विक्रीसाठी.
अच्छा.
लातूरमध्ये आपलं लातूर पेट शॉप म्हणून आहे.
अच्छा.
त्याच्यानुसार तुम्हाला भेटून जातील.
Okay, thank you.
सहा हजार.
सहा हजार रुपये. कोणती जात आहे ही?
लॅब.
ही मदर आहे का याची? सर, आपलं नाव सांगा.
करण विश्वनाथ साळवे.
कुठून आलात आपण?
राहणार परळी वैजनाथ.
ओके, इतर कोणत्या जाती अवेलेबल आहेत का आपल्याकडे?
नाही नाही, लॅबच.
लॅबच आहे का? आपला फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ बावन्न शंभर चार.
ओके, नंतर कधी कॉन्टॅक्ट केला तर मिळून जातील.
मिळून जाते.
Thank you.
Balasaheb घेऊन तयार राहायचा.
ओके, कोणती जात आहे?
पस्तीस अंकांचा आहे.
ओके, काय रेट सांगताय? पंचवीस हजार. पंचवीस हजार. ओके, वय किती आहे?
दोन वर्ष.
दोन वर्ष. फिमेल आहे, मेल आहे?
मेला. सत्त्याण्णव त्रेसष्ट सदतीस एक्याऐंशी शहाण्णव.
माझं नाव कैलास बाबूराव पवार.
ओके, कुठून आलात आपण? अच्छा, कोणती ब्रीड घेऊन आलात?
Golden retriever.
सेलसाठी आहे का?
येस, सेलसाठी आणि अ, पशुप्रदर्शनासाठी पण घेऊन आलो.
अच्छा, मेल आहे, फिमेल आहे?
फिमेल आहे.
फिमेल आहे का? काय रेट सांगताय?
याचं तीस हजार सांगतोय. दोन वर्षाचा आहे.
तीस हजार. दोन वर्षाचं. पेपर वगैरे आहेत का?
Paper no, no paper.
नाही. वीस हजार, गोल्डन रिट्रीवर. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
राहुल भरत शिंदे.
ओके, कुठून आलात आपण?
धाराशिव कळंब.
कोणती ब्रीड घेऊन आलात?
Siberian husky.
Okay, सेलसाठी आहे, शोसाठी?
शोसाठी आणले होते. पपी असतात आपल्याकडे सेलला.
पपीज भेटतील. इतर कोणत्या जाती अवेलेबल आहेत का आपल्याकडे?
भरपूर आहेत आपल्याकडे. लॅब्राडॉर भेटल, जर्मन भेटल, डॉबरमॅन भेटल.
ओके, आपला फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठेचाळीस अकरा एकोणऐंशी.
अच्छा, German shepherd female, two month old, fifteen thousand.
Nilesh Prakash Bhise.
कुठून आलात आपण?
गंगाखेड.
कोणती ब्रीड घेऊन आलात?
Rottweiler breed.
Okay, किती एज आहे?
तीन वर्ष.
तीन वर्ष. शोसाठी आहे, विकण्यासाठी? शोसाठी. आपल्याकडे पिल्ले वगैरे अवेलेबल असतील का?
हो, पिल्ले भेटतील.
ओके, स्टड सर्व्हिस चालू असेल ना?
स्टड सर्व्हिस चालू आहे.
किती चार्ज घेता?
कॅश मीटिंग दहा हजार रुपये.
दहा हजार का? Rottweiler, three years old.
सहासष्ट ब्याण्णव सदुसष्ट सत्तावन्न.
नंतर कॉन्टॅक्ट केला तर मिळून जाते.
हो, चालतंय.
प्रेम भीमराव ढाले नाव आहे माझं.
कुठून आलात आपण?
मी पुणेहून आलेलो आहे.
ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
आपली जर्मन शेफर्ड ब्रीड आहे.
ओके, इतर कोणत्या ब्रीड आहेत का आपल्याकडे?
नाही, इतरचं सध्या नाही आहे. आता सध्याला जर्मन शेफर्ड आहे आपल्याकडे.
ओके, हे पिल्लू विकण्यासाठी आहे का?
हा, पिल्लू विकण्यासाठी आठ आणले होते.
अच्छा.
तर त्याच्यापेक्षा आपलं आप सध्या पाच उरले, तीन गेलेले आहेत.
अच्छा.
हे त्यांचा वडील आहेत.
ओके, आणि फिमेल तुमच्याकडे आहे का? मदर त्यांची?
हा, मदर पण आपल्याकडे आहे, घरी आहे.
अच्छा.
सोबत आणली नाही, फादर आणलाय सोबत. पिल्ले आहे त्यांचे.
रेट किती आहे याचा?
रेट आपण मेल देतो अठरा हजाराला आणि फिमेल सोळा हजाराला देतो सध्याला.
हां, ओके.
म्हणजे सांगायचा रेट आहे तेवढा.
ही निगोशिएट होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
हा, निगोशिएट होईल त्याच्यामध्ये.
ओके. ही फिमेल आहे, मेल आहे?
हे मेल आहे.
मेल आहे का? अठरा हजार का याचे? अठरा हजार.
काही निगोशिएट त्याच्यामध्ये होईल, काही कमी जास्त.
ओके. पेपर पेपर्स वगैरे आहेत का याचे?
नाही, पेपर्स वगैरे नाही आहेत.
आपला फोन नंबर सांगा.
माझा फोन नंबर आहे double eight five seven eight seven eight one eight one.
आपलं नाव सांगा.
प्रवीण गोरख केदार, अंबाजोगाई.
कुठून आलात आपण? ओके. कोणती ब्रीड घेऊन आलात?
ग्रेट डेन ते पण.
अच्छा, काय रेट सांगताय?
तीस हजार रुपये.
तीस हजार. मेल आहे, फिमेल आहे?
मेल.
वय किती आहे?
दोन वर्ष.
दोन वर्ष. आपला फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास त्र्याऐंशी दहा त्रेचाळीस.
सुजित सोलंकर,
कुठून आलात आपण?
लातूरमधून.
ओके. कोणती ब्रीड घेऊन आलात?
जर्मन.
शोसाठी आहे, सेलसाठी आहे?
शोसाठी सर.
आपल्याकडे यांचे पिल्ले वगैरे मिळतील का?
भेटतील सर, भेटतील.
इतर कोणत्या जाती वगैरे आहेत का आपल्याकडे?
हो, कोणते जे पाहिजे ते भेटून जाईल सर.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणीस एक हजार.
अच्छा. Two years old German shepherd. K C I registered वगैरे आहे का?
हो सर.
लाईन आहे का याची?
आमचं नाव, माझं नाव आहे पप्पू मारुती वाघमारे, लातूर. लातूरमध्ये doctor kennel plus Latur dog house नावानं आपलं कॅनल चालतं. आपल्याकडे चाळीस कुत्रे आहेत. लॅब्रोडॉग आहे, जर्मन आहे, डॉबरमॅन आहे, पामोलिन आहे, रॉटविलर आहे, वोडाफोन पग सुद्धा आहे आपल्याकडे आणि गोल्डन रिट्रीवर. आपल्याकडे सगळ्याच प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे पिले भेटतात. लॅबचे सात चांगल्या क्वालिटीचे स्टड आहेत. चायनीज लॅब सुद्धा आहे आपल्याकडं.
आता कोणते पिल्ले घेऊन आलात तुम्ही?
आता सध्या मी लॅब्रोडॉग आणलेले आहेत, पामोलिन आणलेले आहेत.
अच्छा, सेलसाठी का?
हा, सेलसाठी. सदोतीस ते चाळीस दिवसाचे बच्चे आहेत हे आपले.
मेल आहे, फिमेल आहे?
फिमेल आहे, फिमेल.
अच्छा, काय रेट सांगताय?
नऊ हजार रुपये रेट सांगतो फिमेलचा.
लॅब्राडॉर.
लॅब्राडॉर. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट झिरो पाच सत्याहत्तर. लातूरमध्ये doctor kennel x Latur dog house या दोन्ही नावानं आपलं कॅनल चालतं. आमचा पत्ता आहे Mahatma Gandhi Nagar, Latur, near by civil hospital.
नंतर कधी कॉन्टॅक्ट केला तर मिळून जातील आपल्याला.
हो, मिळून जातील आपल्याकडे.
Thank you sir.